राम कृष्ण हरी. अभंग चिंतन. ऐका महिमा आवडीची, बोरे खाये भिल्लिणीची. थोर प्रेमाचा भुकेला, हाची दुष्काळ तयाला. पोये सुदामदेवाची, फके मारे कोरडेची. न म्हणे उशिटा अथवा थोडे, तुका म्हणे भक्ती पुढे. या अभंगात जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, ऐका महिमा आवडीची, बोरे खाय भिल्लटीची. ईश्वर हा भावांचा भुकेला आहे. त्याला फक्त एकनिष्ठ भावनेतून सेवा करावी लागते. त्याची भक्ती केली तर तो भक्तांच्या कल्याणासाठी प्रगट होऊन भक्तांच्या भक्तीत तल्लीन होऊन स्वतःचं देवपण विसरून भक्तांच्या अंतरेचे भाव ओळखून भक्तांसाठी तो परमात्मा विठ्ठल वेडा होऊन जातो. एक महान तपस्वी साध्वी भिल्लाची मुलगी शबरी माता हिच्या प्रेमापोटी ईश्वराने तिच्या हातून उष्टी बोरे खाल्ली. ज्या शबरी मातेचे लग्न तिच्या आईवडिलांनी ठरवले होते, पण लग्नात भोजन करण्यासाठी मेजवानी म्हणून बरेच बकरे आणली. ते पाहून शबरी माता आपल्या वडिलांना विचारते की एवढे पशु कशासाठी आणले आहेत? असे विचारले असता शबरी मातेचे वडील म्हणतात की तुझ्या लग्नात आलेल्या सर्व पाहुणे मंडळींना मेजवानी म्हणून भोजन करण्यासाठी हे सर्व पशु आणले आहेत. तेव्हा शबरी माता म्हणते, जर माझ्या लग्नाला एवढे पशूंची हत्या होत असेल तर मी लग्नच करणार नाही. म्हणून शबरी माता कुमारिका राहिल्या आणि त्यांनी अखंड रामनामाचा जप करू लागल्या. तिला या रामनामावर एवढा विश्वास होता की तो ईश्वर मला एक ना एक दिवस माझ्या झोपडीत मला भेटण्यासाठी येईल, अशी शबरी मातेची श्रद्धा होती. म्हणून स्वतः भगवंत परमेश्वर प्रभू रामचंद्र शबरी मातेच्या भक्तीला भुलले आणि शबरी मातेच्या झोपडीत शबरी मातेला भेटले असता शबरी माता आपल्या अश्रूंनी श्री प्रभू रामचंद्रांचे पाद्यपूजा केली. प्रभू श्री रामचंद्र यांचे तोंड गोड करावे म्हणून तिने बोरे आणली होती. ती बोरे स्वतः खाऊन बघायच्या की बोरं गोड आहेत की आंबट. आंबट असलेले बोर टाकून द्यायच्या आणि गोड असलेले बोर प्रभू श्री रामचंद्र यांना खायला द्यायच्या आणि ती उष्टी बोरे प्रभू श्री रामचंद्र खायचे. एवढा भक्तीचा भुकेला परमात्मा आहे. भक्तिप्रेमासाठी शबरी मातेला दर्शन दिले. आपणही तशी शबरी मातेसारखी भक्ती केली तर तो परमात्मा आपल्यालाही दर्शन दिल्याशिवाय राहणार नाही. रामकृष्ण हरी.